नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची आपण अत्यंत आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण म्हणजे BARTI, TRTI, सारथी, महाज्योती अशा विविध स्वायत्त संस्थांमार्फत जी सीईटी घेण्यात आली होती त्या सीईटीच्या निकालाची. तर विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भातलाच अतिशय महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी आपल्याला प्रसिद्ध झालेलं दिसेल. याच्यामध्ये काय नेमकी माहिती आहे बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, BARTI पुणे या संस्थेमार्फत हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, 10 नोव्हेंबरचं आहे. यामध्ये BARTI, TRTI, सारथी, महाज्योती आणि ARTI याद्वारे स्पर्धात्मक परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजना 2025 साठी आयोजित केलेल्या सामयिक प्रवेश परीक्षांमध्ये प्राप्त झालेले गुण पाहण्याची सोय उपलब्ध करून देणे बाबतचं हे पत्र आहे. आता याच्यातला जो महत्त्वाचा मुद्दा आहे, डायरेक्ट आपण त्या मुद्द्यावरती जाऊया. बघा, आता हे परीक्षेचं जे आयोजन आहे हे दिनांक 16 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर व 17 ऑक्टोबर पर्यंत या कालावधीत करण्यात आले होते. त्याच्यानंतर परीक्षा झाल्यानंतर तुम्हाला आन्सर की, रिस्पॉन्स शीट, आक्षेप नोंदवण्यासाठी म्हणजे जे काही चॅलेंज पोर्टल आहे ते तुम्हाला 6 ऑक्टोबर ते 9 ऑक्टोबर व 19 ऑक्टोबर ते 22 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आले होते. आता याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर दिनांक 4 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केलेल्या प्रसिद्धीपत्रक 1 व प्रसिद्धीपत्रक 2 नुसार उमेदवारांना त्यांच्या निकालाची प्रत म्हणजे स्कोअर कार्ड 11 नोव्हेंबर म्हणजे 11/11 अगदी आजपासूनच 11 नोव्हेंबर ते 14 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येत आहेत, ज्यामध्ये उमेदवारांचे ऑब्टेन मार्क्स तसेच पर्सेंटाईल स्कोर, नॉर्मलायझेशन स्कोर यांचा अंतर्भाव असेल. ओके, तर तुम्ही आता 11 नोव्हेंबर म्हणजे अगदी आजपासूनच ते 14 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही ज्या लिंकवरून अर्ज केले होते, म्हणजे बघा इथे खाली दिलेले तुम्हाला की जी काही निकालाची प्रत आहे ती तुम्ही ज्या सारथी, महाज्योती, ARTI या संस्थांच्या ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी उपलब्ध करून दिलेली जी URL link होती त्या लिंकवर जाऊन लॉग इन करायचंय तुम्हाला, ईमेल ID आणि पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे, फॉर्म भरताना जो तुम्ही टाकला होता तो तुम्हाला वापरायचा आहे आणि ते लॉग इन करून तुम्ही निकालाची प्रत तुम्हाला उपलब्ध करून घ्यावी. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.